वाटत आहे. भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझं बांधव आहेत. कुठे गेले बांधव? सरकार काय फक्त घरफोड्या करायला आणि कुटुंब फोडण्यासाठी आणि पक्ष फोडण्यासाठी फक्त जन्माला घातलेत का तुम्ही? तुम्हाला मतदान कशासाठी दिलं, निवडून कशासाठी दिलं? शिवसेनेला म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेला जनतेने मतदान केलेलं आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मतदान केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या लोकांना मतदान केलेलं आहे. परंतु ह्या फोडाफोडी करण्याचा अधिकार तुम्हाला कसाच झाला? ह्या सुपारीखोर मुंडेचा राजीनामा झाला पाहिजे. अजितदादा, सावध राहा तुम्ही. मनापासून सांगते तुम्हाला, जो माणूस पक्ष फोडू शकतो, जो माणूस अशा पद्धतीने कटकारस्थान करू शकतो, उद्या तो तुमची सुद्धा सुपारी द्यायला कमी करणार नाही. आज मनोज दादांचा सख्खा मित्र अमोल भाऊ खुणे, अक्षरशः त्याला सुद्धा यांनी बळीस पाडलं. 2.5 कोटी रुपयासाठी कोण हत्या करेल का? इतकं तुम्ही आमच्या मराठा समाजाच्या नेत्याला स्वस्त समजता का? Z+ सुरक्षा, ज्यावेळेस तुम्हाला कळलं हत्येचा कट रचला गेलाय, त्याच वेळेला मनानं ही शासनाने Z+ सुरक्षा द्यायला हवी होती. जी काही सुरक्षा आहे त्याच्यामध्ये वाढ करायला हवी होती, पण कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये प्रगती दिसली नाही. आज रस्त्यावरती उतरून आम्हाला आंदोलन करावं लागत आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. जागे व्हा, सरकारने जागं होण्याची गरज आहे आणि मनोज दादांना सुरक्षा देण्याची गरज आहे.
एक मराठा.